नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. साबुदाण्याची खिचडीसुद्धा बऱ्याच जणांना अगदी किचकट प्रकार वाटतो. मी इथे सोप्या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची आणि ती दाना न दाना कसा मोकळा होतो, तसेच ती खिचडी बराच वेळ मऊसूद कशी राहते त्यासाठी मी इथे काही टिप्स देणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या वाटीने मी इथे दीड वाटी साबुदाणा घेणार आहे. हा साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि काढून घेऊन त्याला साफ करून घ्यायचं. त्यामध्ये काही कचरा खडे असतील तर ते काढून घ्यायचे. त्यानंतर हा साफ केलेला साबुदाणा ह्या पातेल्यामध्ये टाकून घेऊयात. टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे साबुदाण्याला. बघू शकता अशा पद्धतीने थोडं चम्मचनं त्याला छान असं हलवून घ्यायचं, त्यामुळे त्याच्यामध्ये काही घाण असेल किंवा काय असेल ते वर येते आणि हे पाणी आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. साबुदाण्यामध्ये पाणी टाकताना आपल्याला थोडंसं त्या साबुदाण्याच्या वर येईल इतपतच पाणी टाकून घ्यायचं आहे. जर जास्त पाणी तुम्ही टाकलात तर साबुदाणा खूप चिकट होतो आणि साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळी अशी होणार नाही आहे. त्यामुळे साबुदाणा भिजवतानाच त्याला पाणी अगदी बरोबर टाका. आता ह्याला आपण झाकण ठेवून चार ते पाच तासासाठी असंच ठेवूयात. बघा पाच तास आपले झालेले आहेत. बघूया साबुदाणा, वाह काय मस्त असा फुललेला आहे. बघा तुम्ही, एकदम दाणे दाणे दिसतोय आणि अगदी मोकळा झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी, बघा प्रेस करून सुद्धा दाखवते. एकदम मऊ आपला साबुदाणा इथे भिजलेला आहे. वा खूपच छान. कढईमध्ये मी तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी सुरुवातीला चार मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत, त्याला तळून घेणार आहे. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्यापेक्षा जास्तसुद्धा मिरच्या इथे टाकू शकता. त्यानंतर जिरे टाकून घेत आहे. जिरे टाकणं हे अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही जिरे वापरू नका. आणि ह्या मिरच्या आणि जिरे छान असे तळून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी तीन बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, त्याच्यावरचे साल काढून कट केलेले आहेत. बटाटे कट करताना अगदी बारीक साईजमध्ये कट करायचे आहे. आता ह्याला ह्यामध्ये तेलामध्येच आपण बटाट्याला छान असं फ्राय करून घेऊया.
तुम्ही कापलेल्या बटाट्याऐवजी बटाटे उकडून घेऊन त्याला कट करून सुद्धा टाकू शकता. बघू शकता बटाटे आता इथे छान असे फ्राय झालेले आहेत, त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. बटाटे तेलामध्येच आपल्याला इथे मऊ करून घ्यायचे आहेत. बटाटे जवळपास इथे फ्राय झालेलेच आहेत, चेक करूया. बघा तुम्ही, बटाट्याचा लगेच तुकडा पडतोय. तर यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेऊया. त्या अगोदर ह्या साबुदाण्याला अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा. हा साबुदाणा अगदी घट्ट बसलेला असतो, त्यामुळे त्याला कढईमध्ये टाकण्याच्या अगोदर मोकळा करून घ्यायचा. बघा, साबुदाणा अगदी सुटसुटीत झालेला आहे. आता हा साबुदाणा आपण यामध्ये टाकून घेऊयात. बघा तुम्ही, मी इथे सगळा साबुदाणा एकदाच टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला ह्या चम्मचच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. काही जण सुरुवातीला ह्याच्यासोबतच कूट टाकतात, परंतु असे न करता सुरुवातीला हा साबुदाणा आपण ह्या तेलामध्ये थोडा छान असा फ्राय करून घेऊया.
बघू शकता काय साबुदाणा असा मोकळा दिसतोय, खूपच छान दिसत आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी.
आणि त्यानंतर जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकलात तर काय छान लागतो.
वा, काय मस्त दिसत आहे.
आता त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट शेंगदाणे भाजून जाडसर आपण इथे बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे ज्याला की आपण भरड म्हणतो त्या प्रकारे करून घेतलेला आहे. त्यालासुद्धा छान असं ह्याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी तूप वरून नंतर टाकणार आहे. आता मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. बघू शकता तुम्ही जर उपवासाला मीठ खात नसाल तर त्याऐवजी तुम्ही उपवासाचं मीठ वापरू शकता इथे. आणि त्याला असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही काय साबुदाणा दिसतोय, अगदी असा मोकळा दिसतोय आणि त्याचा दाणा दाणा आपल्याला असा एकदम पांढरा शुभ्र आणि छान दिसत आहे. वाह! तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, माझ्या हे रेसिपीच्याच खाली सबस्क्राईबचं बटन दिसतंय, प्लीज त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. सुरुवातीला या साबुदाण्याच्या खिचडीला आपण मीडियम गॅसवरच आठ ते दहा मिनिट सतत असं फ्राय करून घेतलेलं आहे. याला कंटिन्यू आपण हलवत राहायचं, त्यामुळे हा साबुदाणा कढईच्या बुडाला चिटकणार नाही. आणि दहा मिनिट झाल्याच्या नंतर मंद गॅस करून तीन ते चार मिनिट साबुदाण्याच्या खिचडीला परतून घ्यायचं. वाह, आपली खिचडी इथे तयार झाली आहे.
छान दिसतोय. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा.
बघू शकता तुम्ही आपली ही साबुदाण्याची खिचडी काय मोकळी दिसते, अगदी दाणा दाणा दिसतोय, दिसायला सुद्धा खूप सुंदर झालेली आहे.
आणि हा साबुदाणा बनवताना थोडंसं भिजवतानाच जर आपण पाणी व्यवस्थित टाकला तर साबुदाणा अशा प्रकारे एकदम सुटसुटीत आणि मोकळा होतो.
तुम्ही जर सुरुवातीलाच साबुदाणा भिजत लावताना पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित टाकलात तर खिचडी एकदम मऊ आणि एकदम मोकळी होते. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. Thank you.